मोखाडा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा काकडोशी शिरसगाव येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने संपूर्ण गावात शाळकरी मुलांची भव्य प्रभात फेरी काढण्यात आली. संविधानाचा विजय असो अशा जोरदार घोषणा विद्यार्थ्यांनी देत वातावरण देशभक्तिमय केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून संविधान दिनाचे महत्त्व सांगण्यात आले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना संविधानाची गरज, उद्दिष्टे आणि नागरिक म्हणून आपले कर्तव्य याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास गावातील नागरिक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.